नमस्कार, Rasika's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत काय, तर भाकरी बनवायची आपल्याला. पण ही कुठली बरं भाकरी आहे, तर आपल्याला आज जवळजवळ 5 ते 6 भाकरींसाठी मला किती पीठ लागणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यासाठी आपण घेतोय मिक्स मिलेट्स घेतोय आपण, मिक्स असं धान्य घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये ज्वारी, बाजरी आणि नाचणी याचा वापर करणार आहोत. सर्वात पहिले जी घेतलेली होती ती आहे बाजरी, जी मी 2 चमचे मोठे चमचे घेतलेली आहे. ज्वारी जी घेतली थोडंसं प्रमाण जास्त घेतले जेणेकरून भाकरी मऊसूत राहावी, आणि मग नाचणी घेतलेली आहे 2 चमचे. तर हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, चवीपुरतं मीठ टाकायचे आणि मध्ये असा एक खड्डा करून घ्यायचे, कारण आपल्याला घ्यायची आहे उकळणी. पण उकळणीच्या अगोदर याच्यामध्ये थोडीशी स्निग्धता यावी म्हणून मी घेते साजूक तूप. ते 1 चमचा घेतले आणि मस्त गरम उकळलेलं पाणी त्याच्यामध्ये टाकायचे आणि पीठ व्यवस्थित घ्यायचे आपल्याला मिक्स करून. भाकरी अतिशय सुंदर होते आणि पौष्टिकही आहेच, त्यामुळे करायलाही सोपी आहे, झटकेपट होणारी. मी आता बघितलेलं आहे की आपण आज मिक्स पिठापासून भाकरी बनवणार आहोत. तर तसं तर आपण तांदळाची भाकरी किंवा नाचणीची, ज्वारीची ही वेगवेगळी भाकरी आपण बनवतो. तर आज मी म्हणजे जे लोक डाएट करतायत ना त्यांच्यासाठी अगदी उत्तम आहे, कारण की त्यांच्या शरीरामध्ये ग्लुटन नाही जायला पाहिजे. सो ग्लुटन फ्री जर म्हणाल तर तुमचं हे ज्वारी, नाचणी, बाजरी हे ग्लुटन फ्री असतं. गहू वगैरे त्यांना बंद करायला सांगतात, भाकरी इव्हन सुद्धा बंद करायला सांगतात तांदळाची. पण ह्या ज्या भाकरी आहेत म्हणजे नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी ह्या डाएटवाल्यांना तर नक्कीच चालणार आहेत. पण मी आज काय करते, थोडंसं व्हेरिएशन म्हणून मी तिन्ही मिक्स केलेले आहेत आणि आज मिक्स भाकरी आपण बनवतात, ज्वारी, बाजरी आणि नाचणीची. तर तुम्ही बघितलं की मी उकळणी घेतलेली आहे, थोडंसं तूप टाकायचं, साजूक तूप आहे ते, आणि त्याच्यामुळे थोडीशी स्निग्धता येईल त्याला, कारण की त्याच्यामध्ये ग्लुटन नाही आहे, त्यामुळे थोडंसं स्निग्धतेची गरज आहे, त्यामुळे आपण साजूक तुपाचा वापर केलेला आहे इथे 1 चमचा. आणि छान गरम पाण्याने उकळणी घेतलेली आहे, उकड काढायची नाहीये ह्याला, उकळणी घेतलेली आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये जे घेतलेलं आहे हे गार पाणी आहे, या गार पाण्याचा वापर करून मी पीठ मळायला सुरुवात करते. चल, पीठ मळताना आपल्याला ना त्याच्यामध्ये गार पाण्याचा वापर करायचा आहे आणि पाणी अतिशय कमी टाका, कारण हे जे पीठ असतं जसं भाकरीचं पीठ ना पाणी शोषून घेतं, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर पाणी मळताना आपल्याला भरपूर पाण्याचा वापर करावा लागतो. पण इथे तसं नाही आहे, या पिठांमध्ये पाणी अतिशय जास्त शोषलं जात नाही, त्यामुळे बघा मी थोडंसं थोडंसंच घेते आणि अगदी 2 वेळा फक्त मी असं मुठेतून पाणी घेतलेलं आहे, तेवढंच पाणी मला पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. तर हे पूर्ण आता आपण याच्यामध्येच या पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. म्हणजे खूप नरम नाही मळायचे, कारण की जसं जसं वेळ जातो तसं तसं ह्या पीठ जे आहे ते जरा जास्त नरम पडतं आणि मग भाकरी थापायला आपल्याला कठीण पडतं. त्यामुळे खूप नरम नाही, खूप कडकही नाही, असं मीडियम आपल्याला हे बनवायचं आहे हे पीठ.
गोळा तयार झालेला आहे आणि मी आता थापण्यासाठी आज वापर करते नाचणीच्याच पिठाचा. इथे आपण भाकरीचं पीठ घेतलं तरीही चालेल, म्हणजे भाकरी पटकन सरकते, पण नाचणीचं पीठही तसंच थोडंसं सरसरीत असतं. ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ लाटायला जर घेतलं तर भाकरी व्यवस्थित थापली जात नाही, त्याच्यामुळे नाचणीचं पीठ हे अगदी योग्य आहे. आणि मस्त अशी भाकरी आपण आता करतोय तयार. ही अतिशय उत्तम आहे आरोग्यासाठी आणि हे जे धान्य आहे ते मुलं खात नाहीत जनरली, त्याच्यामुळे हे अशा प्रकारे कधीतरी चेंजेस म्हणून पाहिजेत. तर ही भाकरी आज आपण मिक्स धान्याची केलेली आहे. तर व्यवस्थित अशी आपल्याला घ्यायची थापून. मी परातीतच थापते, पोलपाटावर काही जण लाटूनही करतात, पण मला थापूनच आवडतात आणि घरातही आमच्या थापलेल्याच भाकरी खातात. तुमच्या इथे कुठल्या भाकरी खातात, लाटलेल्या की थापलेल्या? तर थापलेल्या भाकरीची चव काही वेगळीच वाटते मला, कारण त्याच्यावर जी आपली बोटं उमटलेली असतात ना, त्याच्यामुळे छान वाटतं. आणि आता भाजून घेऊया आपण. बघा, भाकरीमध्ये कुठेही तुटत नाही, कारण आपण उकळणी घेतलेली आहे, व्यवस्थित झालेली आहे. वरतून पाणी फिरवायचे आणि मग ते पाणी सुकल्यानंतर आपल्याला भाकरीला काय करायचंय, पलटी मारायची. नवीन जे आहेत त्यांना सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि जे डाएट करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे की कशा प्रकारे आपण भाकरी करू शकतो. सो आता माझी भाकरी होणार आहे रेडी. तर बाकीच्या सुद्धा आपण भाकरी अशाच करून घेणार आहोत. आणि एवढ्या पिठामध्ये जवळजवळ 5 ते 6 भाकरी, म्हणजे आता साईजवर डिपेंड आहे की आपण किती छोटी आणि किती मोठी तयार करतोय किंवा किती पातळ आणि किती जाड बनवतोय. माझी भाकरी जनरली बऱ्यापैकी पातळ असते, तर त्याच्यामुळे माझ्या जवळजवळ 6 भाकरी झालेल्या आहेत. व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे आणि भाकरी आपली शिजते तोपर्यंत पटकन चॅनल सबस्क्राईब करा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आणि शेअरसुद्धा करा, कमेंट करा की तुमच्या घरी कुठल्या भाकरी बनतात. माझ्याकडे प्रत्येक वेळेस भाकरी तांदळाची, ज्वारीची, बाजरीची वेगवेगळ्या प्रकारची नेहमी बनत असते. सो आपली बाकीच्या भाकरीसुद्धा होत आहेत रेडी. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत बाय बाय.